नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मिक्स व्हेज कटलेट बनवणार आहोत, जे बनवायला अत्यंत साधी सोपी पद्धत आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. का होतं, मुलं कधी कधी भाज्या वगैरे खायला कंटाळा करतात, तर आपण या पद्धतीने कटलेट वगैरे बनवून दिले ना तर ते आवडीने खातात. आणि टिफिनसाठी वगैरे सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता किंवा स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. म्हणजे पाहिजे त्यांना जेव्हा नाश्ता हवा असेल तेव्हा तुम्ही हे त्यांना हाफ फ्राय करून देऊ शकता. तर आता आपले हे कटलेट कसे बनवायचे ते बघूयात. तर कटलेट बनवण्यासाठी इथे मी कांदा, हिरवी सिमला मिरची घेतलेली आहे, लाल सिमला मिरची घेतलेली आहे, पिवळी सिमला मिरची घेतलेली आहे, त्यानंतर बीटरूट घेतलेला आहे आणि गाजर घेतलेला आहे आणि इथे बटाटा घेतलेला आहे. एक बटाटा उकडवून घेतला आहे. सिमला मिरची जी आपली लाल आणि पिवळी आहे ती ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी तुम्ही कोबी, हिरवी सिमला मिरची वगैरे ह्या भाज्या वापरू शकता. तर आता आपण इथे सर्व आपल्या ज्या भाज्या आहेत त्या बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपला जो उकडवून घेतलेला बटाटा आहे तो घालून घेऊयात. आणि बटाटा घालून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी ही एक मिरची बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घातलेलं आहे, थोडंसं लाल तिखट, आपल्याला तिखट जसं पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं आहे. त्यानंतर धना जिरा पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी ना मिक्स हर्ब घातलेला आहे, तर ते सुद्धा ऑप्शनल आहे, आपल्याकडे जे मसाले आहेत ते घालू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला ब्रेड क्रम घालायचा आहे, त्याने व्यवस्थित असं चांगलं बाइंडिंग येईल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपले जे हे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाण्याचा वगैरे इथे आपल्याला कसलाही वापर करायचा नाही, आपला जो बटाटा वगैरे आहे, भाज्या आहेत त्याच्यामध्येच मिक्स करायचं आहे. तर आपलं जे बॅटर आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. तर त्याच्या आपण छोटे छोटे कटलेट तयार करून घेऊयात. तुम्हाला जसं पाहिजे त्या आकारामध्ये तयार करू शकता. आणि त्याला त्याच्यामध्ये डीप करण्यासाठी आपण इथे जे आपलं मैद्याचं पीठ असतं त्याचा गोलसुद्धा तयार करून घेतलेला आहे. गोल बनवताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपले कटलेट तयार करून घ्यायचे आहेत आणि ते गोलसुद्धा आपला तयार आहे, त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपला जो ब्रेड क्रम आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळे जे आपले कटलेट आहेत ना ते तयार करून ठेवायचे, म्हणजे आपले घाईसुद्धा होत नाही आणि झटपट होतात. तर या पद्धतीने आपले सगळे जे कटलेट आहेत ते तयार करून घ्यायचे. तर तवासुद्धा जो आहे तो मी आधीच तापत ठेवलेला आहे. तर तव्यावर तेल घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, पण आपण इथे शॅलो फ्राय करून घेणार. तर तेल आपलं गरम झाल्यानंतर आपले जे कटलेट आहेत ते आपल्याला सर्व सोडून घ्यायचे आहेत आणि त्यांना वरून थोडंसं किंचित तेल वगैरे घालून त्यांना दोन्ही बाजूनी छान असं रंग येईपर्यंत शेकवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यांचं मस्त असा गोल्डन रंग आला पाहिजे.
तर त्यांना स्लो गॅसवरच शेकवायचं, म्हणजे आपल्या ज्या भाज्या आहेत आतमधल्या त्यासुद्धा चांगल्या शेकल्या जातात आणि मस्त असा रंगसुद्धा येतो आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. अगदी झटपट होतात हे आपले कटलेट बनवून. कधी मुलांना नाश्ता वगैरे द्यायचा असेल किंवा काही टिक्की वगैरे बर्गर वगैरे बनवून द्यायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने टिक्की करून बघा, बर्गरमध्ये खूप छान लागते. तर इथे बघा आपले कटलेट जे आहेत त्यांचा रंग बघा मस्त असा बदलत चाललेला आहे. तर त्यांना आपल्याला मस्तपैकी अलटीपलटी करत थोडंसं वरून तेल वगैरे घालत चांगलं शेकवायचं आहे. तर या पद्धतीने आपले जे सगळे कटलेट आहेत ते तयार झालेले आहेत. तर आपण आता हे सर्व प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे प्लेटमध्ये आपण कटलेट काढून घेतलेले आहेत. तुम्ही हे नुसतेसुद्धा खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीबरोबर हे आपले कटलेट खूपच छान लागतात. तर तुम्हाला आजची ही व्हेज कटलेटची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.